मंत्री गुलाबराव पाटील यांनी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर नाव न घेता जोरदार टीका केली. राजेंचा स्वभाव शांत असल्यामुळे काही लोक फायदा घेतात. आमच्याकडे पण खूप दादा आहेत, पण बायांच्या लफड्यांमध्ये आम्ही पडत नाही, अशा शब्दात समाचार घेतला. गुलाबराव पाटील नक्की काय म्हणाले, तुम्हीच ऐका.
राजेंचा स्वभाव शांत असल्यामुळे काही लोक फायदा घेतात. पण थोडं राजे, आमच्याकडे बी लय दादा आहेत, आमच्याकडे काय दादा नाही, पण आम्ही बायांच्या लफड्यांमध्ये नाही पडत. नाही नाही, आदमी से लढते हम, आदमी से. बाया मेल्यांच्या गुन्ह्यामध्ये गुलाबराव पाटलाचं नाव नाहीये. कुणी मुलीनं आत्महत्या केली, कुणी सुनेनं आत्महत्या केली, त्याच्यामध्ये आमचं नाव नाहीये. मुख्यमंत्र्यांना बोलवावं लागलं. किती वाईट वेळ आहे. I love you my मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांना नाईलाज आहे, यावं लागलं, म्हणून आम्ही पण चार जण आलो. चार जण कशा करता असतात? हा, आम्ही चार है अनिकेत जी, हम चार है, हम चार खंदे हैं, तुम्हारे हाथ में मटका है. राम बोलो भाई राम, बजा दिया काम, और हाथ में है धनुष्य बाण, देना नहीं डोके को तान.